Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपला साडीवरील ब्लाऊज हा आपल्या साडीवरील लुक ठरवत असतो. जर आपण सिंपल साडीसोबत एखादा स्टायलिश ट्रेंडी पॅटर्नचा ब्लाऊज घातला तर आपल्या सिंपल साडीलाही स्टायलिश आणि ट्रेंडी लुक मिळतो. त्यामुळे साडीमध्ये मॉडर्न आणि ग्लॅमरस दिसण्यासाठी फक्त साडीच नाही तर साडीवरील ब्लाऊजही तितकाच आकर्षक पॅटर्नचा असावा लागतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या साड्यांवर कोणत्या प्रकारचे ब्लाऊज घालणे जास्त पसंत केले जाते ते पाहणार आहोत. सध्या महिला असे डिझायनर पॅटर्नचे ब्लाऊज घालणे अधिक पसंत करतात. फेस्टिव्ह वेअर हे ब्लाऊज अनेक डिझायनर साड्यांसोबत, काठपदर साड्यांसोबत, कांजीवरम, पट्टू अशा अनेक प्रकारच्या साड्यांसोबत मिक्स मॅच करून घालता येते. हल्ली तर महागड्या साड्यांवरील ब्लाऊजवर 3 ते 5 हजारापर्यंत आरीवर्क करून घेतले जाते. पण जर तुम्ही असे रेडीमेड डिझायनर ब्लाऊज विकत घेतले तर ते जास्त परवडणारे आहे, कारण असे readymade blouse फक्त तुम्हाला 600 रुपयांपासून 1000 रुपयांच्या रेंजमध्ये मिळतात. हा ब्लाऊज ट्रेंडिंग जिम्मीचू फॅब्रिकमध्ये असून कॉटन थ्रेड कोडिंग एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये येतो. ब्लाऊजच्या फ्रंटवर, बॅक नेकवर, ब्लाऊजच्या वेस्टवर आणि स्लीव्जवरही हेवी एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन वर्क केलेले आहे. हा ब्लाऊज एक प्रकारची शाईन देतो. ऑर्गॅन्झासारख्या ट्रेंडी साड्यांवरही हा ब्लाऊज अधिक ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. असे ब्लाऊज तुम्ही साडीवर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून घालण्यासाठी विकत घेऊ शकता. सिंपल साडीलाही एक्स्ट्रा ऑर्डिनरी लुक द्यायचा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवेत. सध्या साड्यांसोबत असे डिझायनर फॅन्सी पॅटर्नचे ब्लाऊज घालणे महिला अधिक पसंत करत आहेत, कारण असे ब्लाऊज नेहमीपेक्षा युनिक आणि रिच लुक देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.